नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. भाजप, काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या पातळीवर निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. लोकसभेतील दमदार कामगिरीनंतर महाविकास आघाडीचा जोश वाढला आहे. तर अतिआत्मविश्वास नडलेली महायुती पुन्हा एकदा जोमाने कामाला लागली आहे. पण आता महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हींना टक्कर देण्यासाठी महाराष्ट्रात नव्या आघाडीची एंट्री झाली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी पुन्हा एकदा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ॲक्शन मोडवर आले आहेत. शेट्टी यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीला धक्का देण्यासाठी शेतकरी संघटनांची मोट बांधण्यास सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर याच पार्श्वभूमीवर शेट्टी आणि शेतकरी संघटनेचे नेते वामनराव चटप यांनी पुण्यात नुकतंच बैठक पार पाडली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी सक्षम नसल्याची टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. याचवेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या नव्या आघाडीची घोषणा देखील केली आहे. वामनराव चटप यांच्याशी चर्चा केल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटनांची परिवर्तन आघाडीची घोषणा केली आहे. दरम्यान राजू शेट्टी यांनी यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीवर टीकेची झोड उठवली. ते म्हणाले, शेतीवर अवलंबून असलेला सर्वच घटक सध्या अडचणीत आणला आहे. ग्रामीण भागातील अनेक शेतकरी कुटुंब शहराकडे स्थलांतरित होत आहेत. तसेच शेतकरी कुटुंबांची अवस्था वाईट आहे. त्यांचे प्रश्न सरकार सोडवताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही शेतकरी संघटनांनी तरी किमान एकत्र यायला हवं म्हणून ही बैठक झाली. चांगला पर्याय उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आमचा सुरू आहे. महाराष्ट्र अस्वस्थ असताना खरं तर विरोधी पक्ष आक्रमक असला पाहिजे. जनसामान्यांचे प्रश्न घेऊन लढत राहणे हे विरोधी पक्षाचं काम आहे. दूध दर, कांदा, ऊस, सोयाबीन, कापसाचा प्रश्न निर्माण झाला पण विरोधी पक्ष काही बोलतच नाही, असा आरोपही शेट्टी यांनी यावेळी केला आहे. नेमकं आता आगामी काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.